महाराष्ट्रामध्ये मराठवाडा नावाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये आणि त्याच दर्जेदार युनिव्हर्सिटीमध्ये सन्माननीय विजयकुमारजी माने सर यांनी नुकतीच पीएच डी त्यांनी प्राप्त केली आणि त्यांना प्रदान करण्यात आली. खऱ्या अर्थानं एक अवलिया, एक उत्तुंग ध्येयाचा अष्टपैलू कणा असलेला आणि आमच्या सर्वांशी एका माणुसकीच्या नात्यानं जोडलेलं वरिष्ठ बंधुतुल्य व्यक्तिमत्व, सर्व मित्रपरिवाराचा ताई असं ज्यांना म्हटलं जातं असे आमचे विजयकुमारजी माने सर. कुठल्याही क्षेत्रामध्ये नेत्रदीपक यश मिळवणारा अव्वल हिरा, अस्सल हिरा ज्यांना म्हटलं जातं असे म्हणजे विजयकुमारजी माने सर. दोन हजार चार सालापासून ते दोन हजार चोवीस पर्यंत गेल्या वीस वर्षामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये भरीव योगदान देत असताना आपल्याही शैक्षणिक बाबतीमध्ये उत्तुंग वाटचाल करत त्यांनी यशाचा अत्युच्च मानबिंदू प्राप्त केला. खरं तर डॉक्टर विजयकुमार माने आज डॉक्टर झाले आणि डॉक्टर झाल्यानंतर मित्रपरिवाराच्या वतीनं हा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केला. खरं तर व्यासपीठावरती अर्थात विचारपीठावरती मंचावरती सगळे शिक्षण क्षेत्रातील मातब्बर आणि तज्ञ व्यक्तिमत्व आहे आणि यांच्या सानिध्यामध्ये आदरणीय विजयकुमारजी माने सर यांचा सत्कार होतोय, याच्यासारखा दुसरा आनंद नाही. याची देही याची डोळा हा आनंदाचा अवघा सोहळा, आनंदाचे डोही आनंद तरंग या उक्तीप्रमाणे सर्वत्र चैतन्याचं मांगल्याचं वातावरण आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये या जत्रा फंक्शन हॉलमध्ये हा सुंदर असा मैफिलीचा कार्यक्रम अर्थात सत्कार समारंभ सोहळा होत असताना दोन हजार दोन पूर्वी माने सर डीएड उत्तीर्ण झाले. त्याच्या अगोदर त्यांची वाटचाल अतिशय खडतर होती. एका शेतकऱ्याचा मुलगा डॉक्टरेट होतो आणि डॉक्टरेट पदवी संपादन करतो, याच्यासारखा दुसरा आनंद कोणताच नाही, कारण शेतकरी जगला पाहिजे. आणि म्हणूनच अन्यायाच्या अंधाराला उद्याचा सूर्य पाहू दे, इडा पिडा टळू दे, माझ्या बळीचं राज्य येऊ दे. गेल्या दोन हजार वर्षापासून आम्ही जो झगडतो आहोत, संघर्ष करतो आहोत की शेतकऱ्यांचं राज्य आलं पाहिजे. पण शेतकऱ्यांचं राज्य केव्हा येईल तर शेतकऱ्यांचा पुत्र असा कुठेतरी डॉक्टरेट, कुठेतरी अधिकारी झाला, चमकला तर निश्चितपणे येईल. म्हणून माने सरांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये अतिशय भरीव योगदान दिलेलं आहे. शाळेसाठी काम करताना कुठलाही आदर्श शिक्षकाचा पुरस्कार मला नको आहे, पण मी विद्यार्थ्यांसाठी काम करत राहील असं नेटाने आणि ठणकावून सांगणारं व्यक्तिमत्व म्हणजे विजयकुमार माने सर. मी त्याला गेली गेले अनेक वर्ष त्याच्याशी हितगुज साधत होतो की सर फाईल करा, परंतु सर म्हटले फाईलची आवश्यकता नाही. असा एक स्वतःहून आदर्श असलेला, सर्वांना आदर्शाचा ओतप्रोत झरा असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे माने सर. आणि नुकतंच शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी डॉक्टरेट संपादन केली. याच ठिकाणी ते थांबणार नाही. अधिव्याख्याता, ज्येष्ठ अधिव्याख्याता आणि अनेक पदावरती ते निश्चितच विराजमान होतील आणि पुढील वाटचाल वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. वेळ फार कमी आहे, दोन मिनिटातच संपवतो आणि याच ठिकाणी व्यासपीठाची आपल्या सर्व मित्र परिवाराची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षण.